2022चा अद्भुत प्रकट दिन सोहळा, श्रद्धेचा महासागर. 2022चा श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन येत्या येता तो कधी आला आणि अविस्मरणीय सोहळ्यामध्ये रूपांतरित झाला हे कळलेच नाही. श्री महाराजांच्या कृपाशीर्वादाने आणि असंख्य भक्तांच्या अथक परिश्रमाने हा सोहळा केवळ उत्कृष्ट नाही, तर तो श्रद्धेचा एक महासागरच ठरला. सकाळच्या मंगलमयी क्षणांपासून ते पालखी सोहळ्याच्या उत्साहापर्यंत प्रत्येक क्षणी भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. पालखी खांद्यावर घेऊन चालणाऱ्या तरुणांपासून तालसुरात फुगडी आणि झिम्मा खेळणाऱ्या भगिनींपर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक अलौकिक आनंद दिसत होता. पण याच उत्साही भक्तांचे डोळे शेगावचे कर्मयोगी श्री शिवशंकर बुवा पाटील भाऊ यांना श्रद्धांजली वाहताना पाणावले. हा क्षण महाराजांच्या आणि त्यांच्या भक्तांच्या नात्याची खोली दर्शवत होता. या सोहळ्याची भव्यता अशी होती की हिमवादळासारख्या संकटांनाही मागे सारून मेरीलँड आणि व्हर्जिनियासारख्या दूरच्या राज्यांतून जवळपास 300 भक्त श्री महाराजांच्या चरणी लीन झाले. कोविड-19ची भीती आणि कडाक्याची थंडी या दोन्हीवर मात करून जमलेल्या या भक्तांवर श्री महाराजांची माऊली किती प्रसन्न झाली असेल याची कल्पनाच केलेली बरी. पण एवढ्या मोठ्या सोहळ्याचे आयोजन करणे हे काही सोपे काम नव्हते. एका ठिकाणी 300 भक्त जमवणे म्हणजे अगदी तेलाच्या वातींपासून ते पार्किंगच्या सोयीपर्यंत प्रत्येक गोष्टीचा विचार करणे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी सेवेकऱ्यांनी घेतलेली मेहनत खरंच अतुलनीय होती. जवळपास 3 महिन्यांपूर्वीच तयारी सुरू झाली. भजन, सजावट आणि खाद्यपदार्थांची जबाबदारी घेण्यासाठी 3 वेगवेगळ्या टीम्स तयार झाल्या आणि त्यांनी कामाला सुरुवात केली. भक्तांच्या श्रद्धेचा अनुभव. फ्लायर्स तयार करून ते भारतीय किराणा दुकानांमध्ये आणि रेस्टॉरंट्समध्ये लावण्याचे काम अत्यंत कडाक्याच्या थंडीतही सुरू होते. यूट्यूब लाईव्हची सोय केली, जेणेकरून दूर राहणाऱ्या भक्तांनाही या सोहळ्याचा भाग होता येईल. या सोहळ्याची शोभा वाढवणारी दुसरी टीम होती सजावटीची. मंदिरात सकाळी झालेल्या लग्नाच्या सजावटीपेक्षाही प्रकट दिनाची सजावट अधिक उठून दिसत होती. पालखी सजवण्यापासून ते संपूर्ण हॉल स्वच्छ करण्यापर्यंत या टीमने अन्नपाणी न घेता सेवा केली. विशेष म्हणजे या संपूर्ण सोहळ्याचे छायाचित्रण आणि व्हिडिओग्राफी 18 वर्षांच्या श्वेताने केली, जी या सोहळ्यातील युवा पिढीच्या योगदानाची साक्ष होती. भजन टीमनेही त्यांच्या व्यग्र दिनक्रमातून वेळ काढून भजनांचा सराव केला. गणेश वंदना तर अगदी शेवटच्या क्षणी ठरली, पण तरीही त्यांनी ती उत्तम सादर केली. पालखी सोहळ्यात त्यांच्या भजनांनी वातावरण इतके भारले की उपस्थितांनी वन्समोरचा जयघोष केला. शिवजयंतीच्या निमित्ताने जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी महाराजांच्या गजरासोबत महाराष्ट्राच्या अस्मितेलाही सलाम केला. महाप्रसादाची अनोखी सेवा. यावर्षीची सर्वात खास गोष्ट म्हणजे महाप्रसादाची तयारी. अनेक वर्षांपासून प्रसाद स्वतः बनवण्याची कल्पना होती, जी यावेळी सत्यात उतरली. फूड टीममधील भगिनींनी हा धाडसी प्रस्ताव मांडला आणि त्यांच्या आत्मविश्वासाने तो प्रत्यक्षात आणला. मेनू ठरला, पदार्थांचे प्रमाण ठरले आणि 300 लोकांसाठी स्वयंपाक करण्याची रंगीत तालीमही झाली. मंदिराच्या नियमानुसार कांदा लसूण वर्ज्य असल्याने काही सुगरण भगिनींनी पिठले आणि गुलाबजाम घरीच बनवून आणले. प्रकट दिनाच्या सकाळी 8 वाजण्यापूर्वीच सर्व भगिनी मंदिरात जमल्या. अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावून श्री महाराजांचा नामगजर करत त्यांनी स्वयंपाक सुरू केला. कधी यूट्यूबवर नामस्मरण ऐकत तर कधी श्री गजानन बावन्नी म्हणत त्यांनी हे काम पूर्ण केले. त्यांचे समर्पण पाहून काही लोकांना त्या एखाद्या व्यावसायिक केटरिंग सर्व्हिसमधील आहेत असे वाटले.
दुपारी 2 वाजेपर्यंत 300 फूड बॉक्सेस भरून तयार झाले. हा सोहळा खऱ्या अर्थाने यशस्वी झाला तो निस्वार्थ सेवेमुळे. सोहळ्यानंतर संपूर्ण हॉल स्वच्छ करणे, कचरा बाहेर काढणे, सामान गाडीत भरणे हे सर्व काम सेवेकऱ्यांनी कोणताही स्वार्थ आणि अहंकार न बाळगता केले. श्री महाराजांच्या चरणी अर्पण केलेल्या या निस्सीम सेवेमुळेच हा प्रकट दिन केवळ एक कार्यक्रम नसून एक अविस्मरणीय अनुभव बनला. खरोखर या सर्व सेवेकऱ्यांना मानाचा मुजरा आणि तोफांची सलामी. श्री गजानन जय गजानन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.